नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. आपण काढणार आहोत दररोजसाठी सुंदर अशी 5 ते <coughs> 1 ठिपक्याची रांगोळी. त्यासाठी आपण अगोदर 5 ठिपके काढून घेणार आहोत. 5 ते 1 ठिपके आपल्याला इथे काढायचे आहेत. त्याच्यानंतर 3 ठिपके काढायचे आहेत आणि बरोबर मधल्या ठिपक्याच्या समोरच एक ठिपका काढायचा आहे. या पद्धतीने आपण 5 ते 1 ठिपके इथे देऊन घेतले आहेत मी. आता आपण हे ठिपके या पद्धतीने जोडून घेतले आहेत मी. हे 3 ठिपके आणि इकडचे हे 3 ठिपके या पद्धतीने क्रॉस करून मी इथे जोडून घेतले आहेत. आता हा जो पॉइंट आहे तो तिरपा आपण बरोबर या बिंदूवरती जोडून घेणार आहोत. दररोजसाठी सुंदर आणि झटपट होणारी ही रांगोळी आहे. गडबडीतही पटकन काढून होईल अशी ही रांगोळी आहे. त्याच्यानंतर मधला ठिपका आपण सिंपल या पद्धतीने जोडून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्या इथे स्वास्तिक तयार झालं आहे. याच्यामध्ये आपण परत एक एक सर्कल सेम त्याच पद्धतीने ते मी काढत आहे. याच्यामध्ये आपण इथे डॉट देऊन त्याच्यावरती मी बोटाने असं प्रेस केलं आहे आणि याच्यावरती आपण या पद्धतीने मी फूल काढत आहे. आता ही जी आपली आडवी लाईन आहे त्याच्यावरती मी या पद्धतीने सर्कल काढत आहे. याच्यावरती आपण इथे फूल बनवणार आहोत.
मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोचतील. आपल्या चॅनलवर आपण खूप सोप्या आणि सिंपल पद्धतीने मी इथे रांगोळी व्हिडिओ टाकत असते, जे नवीन शिकणारे असतील त्यांनाही सहज काढता येतील. बघा, या पद्धतीने आपले इथे सुंदर फुलं मी याच्यावरती काढले आहेत. आपण आता याच्यामध्ये अशा दोन दोन लाईनी ओढून घेऊ, ज्याने आपली रांगोळी अजून उठून दिसेल. तुम्हाला जर याच्यामध्ये रंग भरायचा असेल तर तुम्ही रंगही याच्यामध्ये भरू शकता. रंग भरल्यावर अजून आकर्षक आपली रांगोळी दिसेल. आता दिवाळी येत आहे, सणासुदींच्या दिवसांमध्ये तुम्ही ही रांगोळी आवर्जून काढू शकता आणि स्वास्तिक असल्यामुळे शुभ अशी ही रांगोळी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आपला हा जो स्वास्तिकचा आपला पॉईंट येतोय त्याच्यावरतून आपण परत या पद्धतीने मी इथे गोल सर्कल करून घेते. तोच पॉईंट आपण त्याच्यावरतूनच रेष घेऊन असं गोल करून घ्यायचं त्याला. त्याच्यानंतर याच्यावरतून मी या पद्धतीने इथे शेप काढला आहे. बघा किती सुंदर आणि आकर्षक ही रांगोळी दिसते. ज्यांना रांगोळी येत नाही तेही असा कमी ठिपक्यांचा वापर करून सुंदर अशी रांगोळी नक्कीच काढू शकतात. त्याच्यानंतर आपण याच्यावरती या पद्धतीने मी इथे डॉट देत आहे आणि त्याला असं बोटाने प्रेस करून घ्यायचं. आपली ही जी लाईन आली आहे त्या शेपची त्याच्यावरती मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.